जय राऊतला अजून कळलं नाही की मुख्यमंत्री शिंदेवरतीच तो बोलतो आम्हाला माहिती आहे पण मुख्यमंत्री शिंदेचा एन्काउंटर करायला संजय राऊतला सात जन्म घ्यावे लागतील संजय राऊतला अजून कळलं नाही की मुख्यमंत्री शिंदेवरतीच तो बोलतो आम्हाला माहिती आहे पण मुख्यमंत्री शिंदेचा एन्काउंटर करायला संजय राऊतला सात जन्म घ्यावे लागतील आणि जनतेने स्वीकारलेला आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आपल्या गरिबांचे मशी आहेत त्याच्यामुळे पुन्हा एकदा संधी गरिबांचा मशिया ह्याला जनता देणार आहे ह्या महायुतीमध्ये आणि म्हणून त्याच्या संजय राऊताच्या जे काय पोटात आहे ते त्याला खटखत आहे त्याच्यामुळे त्याला ते बोलावं आहे जी वस्तुशी होती अक्षय शिंदेने केलेलं पाप केलेलं कृत्य हे खरं म्हणजे बाहेरच्या देशात असता तर तिथल्या तिथेच गोळ्या घालून त्याला ठार मारला असता परंतु आपली न्यायव्यवस्था थोडी वेगळी असल्यामुळे त्याला वेळ लागतो परंतु त्यांनी जेव्हा जे पोलिसांवर हत्यार उभारायचा प्रयत्न केला तेव्हा कोणी जरी असलं तरी ते, ते, ते सोडणार नाही एक तर तुझं कृत्य काय आणि तू करतोस काय त्याच्यामुळे का कर संजय राऊतचं डोकं फिरलंय त्याला ठाण्याच्या वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करावं लागेल असं मला